आणि एकच शिल्लक राहिला तो आमचा वाघ, कागलचा वाघ, धान्य वाघ. बरेचसे कोण म्हणतात आमच्या वारणेचा वाघ. वीस वर्षामध्ये कधी गडहिंग्लजचं तोंड बघितलं नाही. मोठी लोक आहेत, आमदार आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही, पण वीस वर्षामध्ये तुमच्या कार्यकर्ता इथे कधी दिसला का? तुमच्या समाजाचं नेतृत्व करता तुम्ही म्हणता. आमच्याकडे आमचे मित्र कार्यकर्ते सर्व समाजाचे आहेत, सर्व जाती धर्माचे आहेत. म्हणून मुश्रीफ साहेबांनी लिंगायत समाजाला एक कोटी अठ्ठ्याहत्तर एक कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा निधी देऊन तिथला मठ बांधला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं, फाउंडेशन करून पाच लाख रुपये दिले. बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं, त्यालाही त्यालाही निधी दिला. मशिदीला निधी दिला, मंदिराला, महालक्ष्मीच्या मंदिराला साडेपाच कोटी रुपये दिले. मग अशी काळे सरांनी उल्लेख केला, जवळजवळ अठ्ठेचाळीस कोटी रुपये आज जर रस्त्यात खुदाई जी झालेली आहे ना, आपण नेहमी तक्रार करता की माझ्या इथला रस्ता खुदाई करून घेतला गेलाय, पाईपलाईन घातलंय, आपण पडायला लागलोय. पण भविष्यामध्ये चोवीस तास पाणी मिळण्याची योजना कोणी आणली असेल तर नामदार मुश्रीफ साहेबांनी आणली. नामदार मुश्रीफ साहेबांनी. पूर्वी या ठिकाणी पाणी येत नव्हतं, रस्ताही नव्हता. साहेब काल या ठिकाणी परत असं नाही, आमच्या दोन भगिनी या कवडेवाड्यातल्या म्हणाल्या की आबाजी असल्यापासून आम्ही घड्याळाकडे आहे. आबाजी म्हणजे माझे वडील. त्यानंतर मी दोन निवडून आलो, माझ्या सौभाग्यवती मंजुषा कदम निवडून आल्या, बसवराज खनगाव निवडून आले, बसवराज खनगावचे वडील या ठिकाणी निवडून आले. याचाच अर्थ या भागानं आणि या परिसराने, या प्रभागानं नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस, ज्यावेळेला बाबासाहेब कुपेकर साहेब स्वर्गीय होते त्यांच्या वेळेला जे इलेक्शन झालं, या प्रभागानं या इथल्या विकास कामाच्या जोरावरती आपला विकास होणार, आपलं काम होणार, हे सगळं समजून घेऊन नेहमीच साहेब राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळावर मतदान केले. ही जनता जमलेली आहे साहेब, बाहेरचे कोणी आमचे प्रमुख कार्यकर्ते तेवढे बाहेरचे आहेत. ही जी जनता जमलेली आहे ती सगळीच्या सगळी प्रभाग क्रमांक तीन मधली आहे. आणि हा सर्व सर्व जनता जमलेली आहे विकास कामाला आणि आमच्या सुजाता मांगलेना आशीर्वाद देण्याकरता जमले. कोणतरी म्हणाल दोन दोन मांगल्यांच्या उमेदवारी, अरे दोन दोन तुम्ही नव्हता, दोन दोन नवरा बायको जोडीनं बसवता अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून. तुम्हीच काय, मी होतो, मी नगरसेवक, माझ्या मिसेसला आम्ही दोघे दोघे निवडून आलो होतो. माझे वडील आणि माझ्या मिसेसला दोघे निवडून आले होते. आमच्या ह्यावेळेला परीट साहेब पण आहेत, दोघांना निवडून आहेत. तेवढी क्षमता आहे, तेवढं काम केलंय, प्रामाणिकपणे काम केलंय. तुमच्यापैकी दोघांच्या मध्ये चौथाही आमची आहे, आम्ही मतदान केलंय म्हणून तुम्ही इथून ते निवडून आलाय, विसरू नका. कुठलंही काम केलेलं नाही सात आठ वर्षामध्ये. कधी प्रभागात एक नंबर मध्ये गेलाय का? रान भाग कधी तुम्हाला माहिती आहे का? त्या रान भागामधलं कधी काम तुम्ही बघितलंय का? ज्या वेळेला साहेब मला तुम्ही उमेदवारी दिली प्रभाग क्रमांक एक मधून, त्या त्या वेळेला गेलो की गेल्या वेळेला अण्णा तुम्ही त्या उमेदवाराला निवडून द्यायला सांगितलं, मी म्हटलं कधी फिरकलेत का? पण गेल्या सात आठ वर्षामध्ये राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ या बडाईचौडीच्या वाढीव हद्दीमध्ये साडेतीन ते चार कोटीची कामं साहेब तीन वर्षात केली, नऊ वर्षात सांगत नाही.
साडेचार कोटीचे काम या प्रभागामध्ये केलं. आज इथे जर हा जो रस्ता आहे पंचेचाळीस लाखाचा रस्ता आणि गटर धरलेली आहे मुश्रीफ साहेबांनी दिलेल्या निधीतून. मग भादर विरोधकांनी काय केलं? ज्या सोळा सोळा वर्षापूर्वी नगराध्यक्षापूर्वी ज्या होत्या, तुम्ही म्हणताय ताई कुठल्या ताई बी कोण नाही, त्यांनी आपल्या कार्यकर्त्याला कमिशन मिळालं पाहिजे, आपल्याला कमिशन मिळालं पाहिजे, म्हणून त्या इथल्या रस्त्याला कोर्टातून स्टे आणलाय. साडेसहा कोटीची कामं gadhinglaj शहरामधली विकास कामं थांबवण्याचं काम कोण केलं असेल तर जनता दलाच्या नेत्यांनी केले. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, उद्याचा जर विकास व्हायचा असेल तर उद्याच्या वीस तारखेला कोणाला मतदान करणार करणार आहे आपण? आपल्याकडे मला तोंडी उत्तर पाहिजे, हात वर करून उत्तर पाहिजे आहे. घड्याळा देणार आहे की ते बाग उपटून काढणार आहे? त्या महिलांचा आवाज मला येत नाही, त्या महिलांचा मला आवाज येत नाही, पुरुषांचा आवाज येत नाही. दोन महिन्याचा लाडक्या बहिणीने एकदम देणार आहेत, कोण दिलाय का? वाघ उगाच म्हणत नाही, वाघ kagal नाही, या महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्याचा वाघ म्हणून मुश्रीफ साहेबांना ओळखला जातो. सन्माननीय सन्माननीय जाधव साहेबांनी परवा विधानसभेमध्ये उल्लेख केला बादशाह. अरे हा उल्लेख का करतो विरोधी पक्षातला एक माणूस आमदार? कर्तृत्व बघून करतो, कर्तृत्व बघून करतो. त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं जाती धर्माचं आरोग्याचं काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी केलंय, म्हणून तो बादशाह आहे. kolhapur जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर सेंडा पार्क मध्ये साहेब उल्लेख करतील, तो सेंडा पार्क मध्ये जवळ हजार कॉटचं हॉस्पिटल उभा करणार आहेत, चालू आहे काम, म्हणून तो बादशाह आहे. gadhinglaj शहराला दीडशे कोटीच्या वरती निधी दिलाय, म्हणून तो बादशाह आहे. उद्या आमच्या भगिनींना आणि तरुणांना काम देण्याचं काम कोण करणार असेल मुश्रीफ साहेब, म्हणून तो बादशाह आहे. आणि त्याचे हात बळकट करण्याकरता सुजाता मांगलेच्या उद्या घड्याळ चिन्हाचा आपण काय करणार आहोत? घड्याळाचं बटन दाबणार आहोत खचाखच.
एकच घड्याळ.
आणि एकवीस तारखेला बावीस आमचे उमेदवार आणि नगराध्यक्षांचे उमेदवार खचाखच उत्तर देणार आहेत, खचाखच उत्तर देणार आहेत. हे विकास काम प्रत्येकाच्या प्रत्येकावरती संस्कार मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केले. विकासाला खीळ बसण्याचं काम कुणी केलं असेल ते जनता दलाने केलंय. कुठं जनस्वराज्य नाव ऐकलं काय हो? पूर्वी अर्धा नारळ होता, आता नारळाचं झाडच घेऊन आले. सिंधीच आहे, बरोबर? ते नारळाचं नव्हे, ते बघा झाड कसं सिंधीच आहे. हलगी वाजवत आले होते, हलगी वाजवत एकवीस तारखेला gadhinglaj शहरातला सुज्ञ नागरिक नागरिक हा त्यांना घरात बसवणार आहे, त्यांना घरात बसवणार आहे.
हिंमत असेल तर त्यांनी सभागृहात मला पूर्वी सांगितलं होतं, काय नऊ वर्षामध्ये आठ वर्षामध्ये काय विकास काम केलं तुम्ही? साहेब मला अजून वाटतं रिक्षामध्ये स्पीकर लावलाय. कोविडच्या काळामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल कोविडचं निर्माण करण्याचं काम जनता दलाने केलं. अरे वा अरे वा, खोटं बोल खरं रिटून बोल. ऐकलं का सगळ्यांनी? शंभर खाटमध्ये शंभर खाटाचं हॉस्पिटलचं दोनशे खाटाचं कोणी केलं असेल तर नामदार मुश्रीफ साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसने तुमच्या घड्याळ चिन्हाने केलं. शंभर खाटला कधी गेले का आपलं औषध पाणी करायला खोत साहेबांच्याकडे? किती चांगली सोय झाली. त्या ठिकाणी आयसीयूचं युनिट आणलं, स्कॅनिंग आणलं. उद्या भविष्यामध्ये एक दोन महिन्यामध्ये एम आर I येते. हा खरा सर्वांगीण विकास आहे. गोर गरिबांच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम कोणी केलं असेल ते राष्ट्रवादी काँग्रेसने आणि आमच्या नेत्याने, या तुमच्या वाघाने, ह्या बादशाने केलंय. म्हणूनच मी आपल्याला विनंती करतो, मी ठोकपणे आणि छाती ठोकपणे बोलतो की भविष्यामधला विकास जर राहिलेली कामं जे होणार व्हायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही, राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय पर्याय नाही. बरचसं बरचसं या ठिकाणी बोलायचं आहे. एकात्मक बोलणे म्हटलं तरी राग येतो साहेब, एवढा राग येतो, एवढी कामं करून देखील तुम्ही त्या ठिकाणी कोर्टात आदेश या ठिकाणी कोर्टात जाऊन तुम्ही स्टे आणताय. गेल्या चार वर्षामध्ये जवळजवळ आठ नऊ दहा कोटीच्या कामाला कामामध्ये तुम्ही बिलो बिलो भरताय आणि रिंग रोडच्या कामाशी काळे साहेबांनी उल्लेख केला. gadhinglajचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा तर रिंग रोड झाला पाहिजे. हा रिंग रोड होत असताना जवळजवळ अडीच कोटीचे टेंडर निघालं. आपल्या कार्यकर्त्यांना ते काम मिळालं पाहिजे आणि कमिशन माझ्या घरात पोहोचलं पाहिजे. प्रत्येक वेळा तेवीस विषय नाही. गेलेल्या लोकसभेच्या वेळेला दुसऱ्याचा प्रचार केले, कोणाचे केले? माडी साहेबांचे केलं. नंतर सतीश पाटलांच्याकडे केले, ती थेली गोळा केली. त्याच्यानंतर परवा महाराज साहेबांचं केलं, आदरणीय शाहू महाराजांचं केलं. एवढाच उद्योग केलाय त्यांनी येऊन सांगावं मला नंतर कोणते अण्णा तुम्ही असं काय बोलता रे? ही वस्तू ती या सामान्य गरीब जनतेपर्यंत, या गवळीवाड्यातल्या भगिनीपर्यंत, ही तरुणांच्या पर्यंत पोहोचली पाहिजे. फक्त गोळा करायचं काम या gadhinglaj शहरामध्ये कोणी केलेलं असेल तर जनता दलाच्या या कार्यकर्त्यांनी केलंय. खोटे आरोप करायचं काम हे gadhinglaj शहरामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माझा गुंडू पाटलासारखा कार्यकर्ता, महेश सलवादीसारखा कार्यकर्ता, अमोल मांगडेसारखा कार्यकर्ता या ठिकाणी साहेबांनी दिलेले जे तंत्र आहे, साहेबांनी दिलेले जे घडी आहे, त्या घडीमधनं त्या त्या चाकोरेबद्ध या gadhinglaj शहराचं काम करायचं काम हे तरुण मित्र करतात, भगिनी करतात. म्हणून आपल्याला मी कळकळीची विनंती करतो, घड्याळ ही विसरू नका. की बऱ्याचशा अफवा, बऱ्याचशा आठ दहा पंधरा दिवस इलेक्शन लांबल्यानंतर काय नको नको ते अमक्याचं तमकं होणार, तमक्याचं अमकं काय होणार नाही. एकवीस तारखेला अकरा वाजता वाट बघा, अकरा वाजता फक्त वाट बघा. घड्याळ कुठपर्यंत पोहोचलेलं असेल सगळ्यांच्या लक्षात येईल. तर सर्वांचा मी मनपूर्वक आभार आभारी आहे. या भागाचा आणि या gadhinglaj शहराच्या खऱ्या अर्थाने विकास व्हायचा जर असेल तर सुजाता मांगलेना आपण घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून सर्वांनी उद्या तिथल्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, येत असताना मी तिथं राहतो त्या तिथं दिग्विजय कदम असतील, सुभाष कदम असेल, तिथून सगळ्यांना कितीही मोठ्या घरातला असं बाया सगळं लाईन न येऊन मांगलेवाड्यातला वरचा भाग असेल, खालचा भाग असेल, नवज्योत तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगेन, सगळ्या देवाडे कंपनीला सांगेन, आमच्या इथं गीताताई आहेत, त्या आमच्या गोळीवाड्यातल्या महिला आहेत, भांडीवाले गोंधळी समाजाचे आहेत, त्या त्या ठिकाणी रामदास कुराडे असतील, दीपक असेल, संदीप असेल, चिकोडे साहेब असतील, आमचे बसवराज खंगावे असतील, हरू सय्यद असतील, ज्या ज्या दारामध्ये काम केलं त्या त्या दारामध्ये उद्या सकाळी तुम्ही थांबलं पाहिजे. नेहमीच्या लोकांना आम्हाला फिरत असताना सांगितलं, अमर मांगलेपेक्षा निश्चित दोनशे मतं सुजाताला जादा पडणार. पडणार की नाही? सकाळी सहाला उठून मग दारात थांबलं पाहिजे का नाही? धन्यवाद, मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपला सर्वांचा आभारी आहे, मनपूर्वक आभार आहे. उद्या सुजाताचा पेटी घरघरून घरघरून बटन दाबून भरू देत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.